ओटी भरायचा कार्यक्रम चालू आहे. अर्ध्यांची झाले, मी भरलेली आहे. सॉरी सॉरी सॉरी, चुक. नमस्कार मंडळी, welcome back to new vlog. ते बघा, मी रेडी झालेली आहे. आता आम्ही चाललो आहे बाहेर, ठाण्याला चाललो आहे. प्रोग्रॅम आहे, तर आम्ही फक्त दोघंच चाललो आहे. आणि नव्या झोपलेली आहे. ती नव्या आणि दुर्वा दोघी येत नाही आहेत, कारण त्या दोघींची एक्झाम आहेत, त्याच्यामुळे त्यांना घरीच ठेवलेलं आहे. तर आम्ही दोघंच जाणार आहे. पण आम्ही कुठे जाणार आहे हे तुम्हाला आत्ता नाही सांगणार आहे मी, तर तुम्ही video कंटिन्यू करा, बघा आज काय प्रोग्राम आहे आणि मी कुठे चालले. तर चला video कंटिन्यू करू. आता निघालो आहे, ओल्यामध्ये आहे. चला प्रवास बघूया आता कसा होतो. फायनली आता आम्ही पोचलेलो आहे. टॉवर आहे. चला एंट्री करूया. चला 25वर पण चुकून दाबलं गेलं माझ्याकडून. हां, वा काय स्वागत झाले.
आलो मी केस.
हां ये. चला, नेहा आमची काय करते? नाही, प्राची आहे. अय्यो, रांगोळी करते. आत्ता काढायला सुरुवात केली. वा, छान केले ना, एंट्री भारी आहे. थांब नाही, छान केले ना.
हे काय होतं, हे आडवून जातं पटकन.
अहो भाऊजी, कशी आहे तब्येत?
काय बाबा, काय काय
तुम्ही शेवटी लावा.
हा,
मोठी माणसं आली रे, मोठी माणसं बाजूला.
ते बाजूला ठेव, कोपऱ्यात ठेवा. काका आले की लावतील बरोबर.
विराज,
विराज खाली गेलाय. काय चाललंय?
मोठी माणसं आली बाजूला.
हो वहिनी, काय चाललंय?
काय चाललंय मला, आमच्या कमरचा मोडला, ही आली फोटो काढायला. कमराचा फोटो काढ, कंबर मोडलेली आहे तिचा फोटो काढ. काय बोलतो
काढू का सौम्या?
तुला?
बरं का?
पूजेची तयारी चालू आहे. हे आमचे भाऊजी.
मला हे शूटिंग चालू झाले.
बरं, काय हे मला ठीक आहे.
तुझी बायको रांगोळी काढते ते का?
हा, रांगोळी काढते.
काम करून करून काय किती मला काम करायचे आम्ही? का असं आहे म्हणा, पाहुणे त्यात काय किती काम.
ही माझी भाची.
काय नाश्ता केला?
ही आत्या.
तू नाश्ता केला?
हा हो.
काय?
मार खाऊन खाऊन धपाटला घरी.
हा, जास्त मार झालाय ना.
सविता रांगोळी काढते. विकी आलेला आहे.
तो हेल्मेट पण द्या, हेल्मेट पण द्या.
हँडी ठेवून द्या लगेच.
हा,
पण तुम्हाला काय तयारी करून देतो.
नाही नाही, बरोबर तुमच्यासारखं.
रागवू नका.
नाही नाही नाही.
नंतर मग
हा, बरोबर शोधा शोधा.
नाही, चांगला विषय आहे, चांगला विषय
आम्ही असा अर्धा तास घालवला आणि मग शांत केलं.
झाली ना तयारी?
म्हणलं, ताई तुम्ही विसरलात.
अजून चालू नाही झालं.
अरे बोला बोला काहीतरी.
घडीवर झाली बाई.
बोला, तुम्ही बोला, तुम्ही बोलायचं.
आम्ही काय बोलणार?
अजून येणार आहे.
पर्स बाकी, साडीची
हा.
अजून ब्राह्मण आले नाही असं सांग.
हा ना.
पूजेची तयारी झाली. ब्राह्मण
बसलेले.
पूजेची तयारी चालले हे बघा, बघू शकता.
पर्स काढलं की जमीन.
पण अजून ब्राह्मण आलेले नाहीये.
तुम्ही सांगा आपलं काय बोलणार आपण? बोलू शकत नाही.
हळूहळू सगळी तयारी होते.
गुरुजी पडतो, तुम्ही यजमान आहात. काही बोलू शकत नाही.
इकडे भटजी बुवा बोलतायत.
तुमची खोटी व्हायला. नाही का?
तयारी असली का वेळ.
काका म्हणजे प्रतिमा दाखवा मला, म्हणजे आहे मी लगेच दाखवणार काका.
एकीची 8 तारीख आणि एकीची 12 तारीख.
बरोबर ताई, तुम्ही माझ्या आईसारख्या आहे.
हे आवरा लवकर, वाजले किती? हा.
काका येतील तेव्हा ना.
हा, काका येतील तेव्हा. झालं, खीर चालू. कसली आहे? शेवायची आहे मग तांदळाची खीर आहे. जेवण होते इथे.
आता वेकेशन आहे ना, हे आम्हाला सगळं ऐकायला मिळालं.
राज, ये जा.
आमच्या मालवण तुम्ही नवीन आहात, तुम्ही या, येतो म्हटलं. काका काकू दोघांना बोलवा.
द्रौपदीकरणं सुमङ्गल्यं सरं दीर्घमायुक्तै कर्मण्य विघ्नमस्तु.
काका एक मिनिट.
हा.
त्या कॉलरमध्ये जर खोतून ठेव.
इकडे जाऊ दे. इकडे जाऊ दे. हे का?
झालं. पुरणपोळ्या.
कुठे ठेवलं तुम्ही? बाहेर ठेवलं. अरे बाल्कनी होती इकडे. वा.
हो, बाल्कनी.
मोठी जागा आहे, चांगली जागा आहे जगात.
भटजी रांगोळी काढतात, छान काढतात ना रांगोळी.
संतोषमनाभिषेकरणे
हा आता पूजा चालू झालेली आहे.
उत्तर
पण चालू आहे. सगळे भटजी बसलेले आहेत.
जमेल ना? आणि बघा हाताची कळ हे आणि असं कपाळाला लावतात.
हा काढ.
दीर्घानागानद्यो गिरयसने विष्णुपरार्यतेनायुः प्रमाणेन पुण्याहं दीर्घ. हातावर पाणी सोडायचं, हातात सुपारी नारळ त्यांना सांग हातावर कसं पाणी सोडत राहा. ते पण पाण्यावर सोडायचंय हा.
अरे तुमच्या तयारी होत आहेत की नाही? झाले, पूजा चालू झाली, चला.
हो म्हणजे अजून काय करतायत? बरोबर आहे.
चला.
येऊ पाहिजे होती न्यायला.
हा का?
हा.
हम्म. हे चला सगळ्यांनी.
हे एवढं साधं आहे.
टोटल किती आहे?
3 4
4. नाही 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 टोटल किती आले?
चार चार.
6 आले.
चार, 1, 2, 3, 4.
आणू.
4 आहे तिथे.
ओके, दिला का?
दोघांना लांबूनच करा, नाही दोघांना एकदमच होईल. तुम्ही इकडे करा. आता जसं आपण इकडे गणपतीला केलं ना तसं त्यांच्या कपाळाकडून
गणपतीला केलं तशी आमची सुपारी अशी फिरवा.
लांबून लांबून केलं.
मागे वा, मागे.
मागे मागे
पुढे नको आहे, मागे वा.
ओके.
ते दिसू दे. या उलट. ते का?
सामानामध्ये टाका, सामानामध्ये.
परत असते.
जयवंत.
सामानाची
परत. आता
ओवाळ.
एक दोघांना एकदम
ओम श्री निर्याय श्री दरिद्रेभ्यो दराधीशम सर्वामृततमाय भवति
सगळी मंडळी आता जमा झालेली आहे. पूजा पण आहे. हा माझा भाचा आहे.
थांबा तिथे.
गाडीवाले होते.
थांब, येऊ दे आधी.
काका कुठे गेले?
पूजा चालू आहे.
भाऊ.
अहो,
आप्पा कुठे आहे?
आप्पा आप्पा दादा, काका बोलो, काका ते बोलत आहे.
घरातले माझे नाते, जा तुम्ही पण.
आप्पा कुठे आहे?
जा जा जा.
आप्पा खाली गेले.
तुम्ही इकडे सरकायची आणि टोपी काढायची. तुम्ही बसायची. तुम्ही बसा. हा, बसा. हात जोडा. हा गुरुची सुरुवात.
शूरा स्वामभिषिञ्चन्तु ब्रह्मा विष्णु महेश्वरा वासुदेवो जगन्नाथ तथा संकर्षणो विभू वासुदेव सदा. कीर्तिर्लक्ष्मी धृतिर्मेधा पुष्टिश्रद्धा क्रियामती बुद्धिर्लज्जा शांती कांती तुष्टिश्च मात्रा एता स्वामभिषिञ्चन्तु देवपत्नी राहु केतु.
काय बाथरूमला जाते? जा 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 जा. काय आहे आत्या? नाही, मला नको.
मस्त आहे, गरम गरम आहे.
मगाशी खाल्ला नाही.
गरम गरम आहे.
अजूनही आहेत गरम.
बघ हात लावून.
अरे, अजून गरम आहेत. खाल्ला मी मगाशी.
आम्ही वेडा नाही देत, आम्ही समोसे देतो. वेडा पाव नाही देत.
वेडा पाव नाही, वेडा पाव. कसा आहे नाश्ता, कसा आहे?
हे ती नंतर युट्यूबवर टाकेल, करून ठेवते ती.
नको झाडू, आतमध्ये पूजा करायची. झाडूची ना? हा.
एक सवाशीण दारात उभी राहा, त्यांना औषध पुन्हा दे.
पाहिजे होतं का? आता नाही का? हा, विराज फोटो काढतोय.
आतमध्ये प्राची
त्यांना अंगठ्याने पण अंगठ्याने. आता यात तांदूळ घ्या, गणपतीला वा, दोघांच्या डोक्यावर टाका. आता तू बाबा पुढे ये जरा मध्ये. त्याला पण कुंकू लावा. अंगठ्याने उभा. हे पण अक्षर घ्या, त्या डोक्यावर उभा अशा. आता हे पकडा. आता हस्ते असे वाळायचे. ओम श्री जात श्री अनिरियाय शंभयो जर्जेभ्यो दराती शम्मसानामृतोत्तभवन्ति सत्या समितामितदौषे वेनतश्यामादरतिं संतर्पजावषट्कृत्यं संतते संध्यते प्रजापतिवीर्यवं वेदा. आता आज उजवा पाय टाकायचा, तुम्ही डावा पाय टाकायचा आणि मग तो मागणे.
आणि कलस काय
तो कलश इकडे ठेवा.
नाही, डोक्यावर घ्यायला पाहिजे.
हा, आता डोक्यावर घ्या. जमेल ना?
हो, अहो, तसे दोन दोन भांडे आणते.
नक्की. आणू भांडे आणू आता?
मग गावाला.
उजवा पाय. थांब थांब थांब. तुम्ही डावा.
ओळखले तुम्हाला मी माझा आवाज दिला. येते, भेटते भेटते.
या. तो उजवा पाय टाक, उजवा. हा.
काका ठेवायचं का?
हा, आता कलश जागेवर ठेवा, गणपती तिकडे ठेवा.
जागेवर ठेवू का?
हा मम्मी ना.
असा व्हायला तरी चालेल.
नाही, दुसरी माझ्या नंदेच्या मुलीची पण आज आहे.
बाबा, आमचं कोण आला? शिवांश आला. शिवांश आला ना बाबा? काय करतो तू? कुठे आला तू? आजीकडे आला ना तू? आजीकडे आला ना? कुठे आला तू? आजीकडे आला? भाऊजीला पण लावू टीका? लावू का? असा असा लावू.
हाय, लॉक सिस्टम आहे.
गीताने दिली ना? ते तिला बोलवलीच नाही ना?
बोलवली तिला, पाठवलंय का? नाही काय?
जायचंय.
गप्पच.
हा, ही तुम्हाला
ए, मधी मधी येते.
पूजा इकडे बघ. हा, ते करून घ्या स्थापना. बोलले ब्राह्मणाने सांगितलं, ते पूजा करताना बोलले करून घे. भाऊजींना दे.
भेट तुम्हाला.
ए, ते कुठे आहे?
ते हिचे.
ए, शिदी. मग तू शिदीला का?
चेहरा दाखव तिकडे.
थांब, पहिले ओटी भर, मग देऊया. मी तुझी ओटी भरते, तू ओटी भर.
हे काय करायचंय?
हे ते घेऊन ये, आपलं पण घेऊन.
नंतर भरायचे. अर्ध्या तर माणसं तुम्ही घालत आहे.
ते जवळ ना तसंच दिसणार.
काय
फोटो.
मोबाईल पकडायची पण एक टेक्निक असते.
अस्मी कुठे गेली का बाहेर?
मकर ठेवायला सांगतो म्हणजे तिथं तुम्ही
हा, मकर ठेवला की तिथे त्यांचं काम चालू
ठेवायला सांगतो म्हणजे तुम्ही स्थापना करून घ्या.
हो.
मान्य करून घ्या.
2 मिनिटं थांबा जरा.
करते मी, तुम्ही या.
ओटी भरायचा कार्यक्रम चालू आहे. अर्ध्यांची झाले, मी भरलेली आहे. सॉरी सॉरी सॉरी, चुकून लागलं.
जात नाही ना?
अरे भट, ओ भट, त्यांनी अन्नपूर्णा आणले, त्या बाळकृष्णावर तुझ्या पण अभिषेक.
अर्धी पूजा झालेली आहे. आता सत्यनारायणची पण पूजा बाकी आहे. तर ओटी भरून झाली तर मग सत्यनारायणची पूजा मग करायला घेणार आहे. फक्त ज्यांना जायचं आहे आता लवकर ती लोक ओटी भरून घेत आहेत, त्याच्यानंतर मग पूजा चालू करणार.
video बघतेस का नाही? किचनच्या पाठी जा. किचनच्या पाठी स्टाईल आहे, टाईल्स आहे ना त्याला.
हां, किचनच्या इथे गॅस शेगडीच्या वरती.
शेगडीच्या पाठीमागे.
हां, ती शेगडी आहे ना, टोप ठेवले त्याच्यावरती. हां, तिथे. हम्म? हम्म. जा.
दीदी मोरांनो
<laughs>
पाया पड.
सगळे जेवायला बसले. नाही नाही, जा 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 जा. इकडे पण बसले.
अर्धे इकडे आहेत. अर्ध्यांचं जेवण झालेलं आहे. आता आम्ही बसलोय जेवायला. हे बघा, मग दाखवते तुम्हाला. वरण भात, कोशिंबीर, छोल्याची भाजी आहे, बटाट्याची भाजी, जिलेबी, पापड, लोणचं, पुरी. जेवण कसं आहे हो? घेतलंस तू जेवण? Very good, very good.
आली पाहिजे.
काक्या, जावा, माझ्या भाच्या सगळे जेवायला बसलेत. चला आता आम्ही निघालोय. संध्याकाळ झाली, बहुतेक पाहुणे गेलेले आहेत. आता निघतोय.